सूरज आणि abhijeet sawant यांच्यामध्ये झाली भांडणे. अख्खं घर झालं abhijeet sawant यांच्या विरोधात. नमस्कार मित्रांनो, बीबी डिकोडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. कलर्स मराठी वाहिनीने एक प्रोमो प्रदर्शित केला असून त्यामध्ये suraj chavan आणि abhijeet sawant यांच्यामध्ये भांडणे झाल्याचं समोर आलेलं आहे. तर काय आहे त्यांच्या भांडणाचं कारण हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये असं दिसत आहे की abhijeet sawant हा जोडीमध्ये नसून एकटाच बेडरूममध्ये काहीतरी करत आहे आणि आठवडाभर जोडी तोडण्यास बिग बॉस यांनी मनाई केल्यामुळे suraj chavan, घनश्याम आणि घरातील सर्व सदस्य abhijeet sawant याला बाहेर चलण्यासाठी आणि निक्कीसोबत जोडीमध्ये बांधून घेण्यासाठी सांगतात. परंतु अभिजीत म्हणतो, मी नियम तोडला असेल तर मला बिग बॉस सांगतील, तुम्ही सांगायचं नाही. त्यानंतर aarya jadhav अभिजीतला असं म्हणते की तुम्ही नक्की तुमचेच शब्द बोलत आहात की निक्कीचा शब्द बोलताय? दोन दिवसामध्ये तुम्ही पूर्णपणे चेंज झालेले असाल. abhijeet sawant पूर्णपणे चेंज झालेला आहे असं आर्या म्हणते. त्यानंतर अभिजीतने सर्वांना चांगलेच प्रत्युत्तर दिलेले आहे. भांडणानंतर निक्की अभिजीतला असं म्हणते की चार दिवसात मी तुला पूर्ण ओळखलं, पण हे लोक तुला अजिबात ओळखू शकले नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे घरातील सदस्य खास करून सूरज आणि अभिजीत यांच्यामध्ये वाद झालेले आहेत. तर या वादावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच बिग बॉस मराठीचे सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवनवीन अपडेट्स घेऊन. धन्यवाद.